व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आणि नवीन असाल तुम्ही आपल्या ह्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you. Video संपूर्ण.
जे बोलले त्याला जीवन म्हणतात असलं पाहिजे.
येस, खरोखर शेवाळे सर तुमच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे, खूप खूप. ज्याला काही वाटो पण मी नेहमी सांगतो की ज्याला जीवन आनंदाने जगायचं ना त्यांनी नेहमी शेवाळे सरांकडे अवश्य पाहावं की वयाच्या पासष्ट वर्षानंतर आज जवळजवळ पाच ते सहा नातू सरांच्या घरात आले. बरोबर आहे सर? काल त्या दोन नातीबरोबर सुद्धा कसला तुम्ही छानपैकी डान्स केला, तुम्ही जो आनंद घेतला सर, हे आयुष्य पुन्हा नाही सर. आणि मला तुमच्या वयातली जर माणसं पाहिली ना, मी बरेच आता माझं लाईफ इन्शुरन्स मध्ये काम करत असताना पॉलिसी होल्डर आहेत, रिटायरमेंट नंतर मी त्यांना भेटतो, पाहतो, टॅबलेटच्या बॉक्स शिवाय त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही. आणि रिपोर्टची फाईल, टॅबलेटचा बॉक्स, रिपोर्टची फाईल आणि हॉस्पिटलची तारीख. तुमच्यासारखा आनंद फार पुढे माणसं आहेत सर. खरोखर thank you Shewale sir. काल तुम्ही जो वर्कआउट घेतला तो सुद्धा नंबर वन होता. असंच तुमचं मार्गदर्शन या वेलनेस परिवाराला ठेवू. Thank you sir, thank you. Okay More madam बोला. More madam, More sir fast. Madam गेल्या पळून.
Good morning sir.
Good morning, good morning sir, good morning.
जबरदस्त वर्कआउट सरांनी केला, पूर्ण आमच्या टीम घामाचे आंघोळ झाले. आणि सर आज माझ्या सिस्टरला माझ्याकडून एक वुमन चॉईस गिफ्ट आहे मॅडम.
अरे बापरे, कोणत्या सिस्टरला?
निकिता मॅडम, निकिता मॅडमला माझ्याकडून वुमन चॉईस गिफ्ट. कारण गजरमल सर कंटिन्यू वर्कआउट करत होते, पण माझी सिस्टर जरा स्लो पडत होती, त्यासाठी वुमन चॉईस गिफ्ट म्हणजे नेक्स्ट टाइम तिनं थांबली नाही पाहिजे.
ओके ओके, याला म्हणते नंबर वन गुरु. गुरुने गजरमल सर बोला.
माझा गुरु खरंच ग्रेट आहे.
ते कोणाला मिळाली वुमन चॉईस?
यस.
बाबासाहेब सर काळजी करायचं नाही, मी तुमच्या सोबत आहे. त्यांना वुमन चॉईस, तुम्हाला मेल फॅक्टर गिफ्ट आपले.
आता काय
हे लगा
रिझल्ट रिझल्ट काढायचा ठरवलंय गुरुंनी म्हटल्यावर काय हरकत नाही सर.
शंभर टक्के. आता हे आम्हीच ओळखलं मोरे सरनी, मी आणि मोरे मॅडमनी रिझल्ट आपल्याला शंभर टक्के काढायचा आहे. शिंदे सर सुद्धा गालात हसलेत, शिंदे मॅडमने जोरात क्लॅपिंग केलेले आहे. हे ते त्या फील्डची माणसं, त्यांना कळलंय. आपल्याकडून छानसा मेल फॅक्टर तुम्हाला गिफ्ट राहील. आयुष सर लिहून ठेवा का आपल्याला काय काय द्यायचं. Okay, yes, thank you, thank you sir, thank you.
Thank you sir.
Yes, बोला बोला मोरे मॅडम बोला.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. खरंच जी आज संधी बाबासाहेब सरांना आणि निकिता मॅडमला दिली, खरंच thank you so much sir. आणि ऑन the spot जे आपण सांगतो आणि ते खूप सुंदर होतं, खरंच दोघांनी खूप छान निभवलं. नेहमी आपण म्हणतो की लक्ष्मी नारायणाचा जोडा, खांद्याला खांदा देऊन साथ देणारी आपली महालक्ष्मी. खरंच निकिता मॅडम तुम्हाला सल्यूट आहे, कारण एवढ्या कमी वयात आणि एवढ्या नाजूक आणि साजूक तरी तुम्ही खूप सुंदर अशी साथ दिली सरांना आमच्या, खरंच ग्रेट. आणि सगळ्यात महत्वाचं, तांबे सरांना पण मोह आवरला नाही, त्यांनीही ऑपरेटिंग सोडलं आणि मध्येच आले वर्कआउट करायला. खरंच खूप छान धमाल, मजा, मस्ती. आज पूर्ण आमची तळेगावची टीम खूप खुश होती. खूप घामाने चिंब झालं, वरून पाऊस चालू आहे, पूर्ण घाम, पावसाची गरज नाही सर, घामाची आंघोळ झाली, जबरदस्त. आणि खरंच अशी ऑपॉर्च्युनिटी अचानक मिळते, त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर उठायला शिका. पहाटे पाचला जो उठल त्याला संधी चालून येईल. फक्त देव द्यायला बसलाय, पदर नाही घ्यायला, असं व्हायला नको. त्यामुळे प्रत्येक लीडरला माझी रिक्वेस्ट आहे की पहाटे पाचला उठा, संधी शंभर टक्के मिळणार आहे. Yes, thank you so much.
More madam, More madam, एक प्रश्न विचारतो तुम्हाला, बाबासाहेब सरांना आज किती रुपयाचं दोन्ही मिळून गिफ्ट मिळालं, वुमन चॉईस आणि मेल फॅक्टर?
सहा हजार रुपये गेले सर, सहा हजार तुमचे.
ऐकलं का? एक तास वर्कआउट, एक तासाचे सहा हजार रुपये कमावणारे व्यक्तिमत्व.
Thank you sir, thank you sir. खरंच सर, आज मला गिफ्ट मिळालं ते तर खूप छानच आहे, ते तर मला आवडलंच, पण सगळ्यात मोठं गिफ्ट, सर्वात मोठं मोठं आनंदाचं गिफ्ट म्हणजे आज मी गुरूंच्या सोबत आणि गुरूंनी माझ्या सोबत वर्कआउट केला, त्याच्यात मी खूप धन्य झालो सर. कारण तुम्ही वर्कआउट केला ना, तुम्ही ज्यावेळेस दिसले मला स्क्रीनवरती सर, त्यावेळेस माझी एनर्जी अशी बूस्ट झाली ना सर की तिथं ओमेगा थ्रीची गरज नाही.
हे, याची कमाल आहे सगळी. हे चांगले चांगले गाणे लावत होता, म्हणलं तू गाणे लावले तर मला राहतच नाही राव. हे मी लगेच आणि बाबासाहेब सर साठी म्हणलं सुरू वर्कआउट लगेच.
नक्कीच सर, अविनाश सरला thank you. आणि तुमच्या चॉईसला, तुमच्या सांगण्याच्या ती गाणी होते की ही स्टेप लाव, हे करा, ते करा. खरंच सर अमेझिंग असतं सर. पडद्याआडची भूमिका, तुम्ही जिथं जाल तिथं पडद्याआडची भूमिका तर तुफान असते सर. होत आमच्या हातात गाडी आहे, आमच्या हातात स्टेअरिंग आहे, पण ते स्टेअरिंग न्यायची कुठं तो मॅप तुमच्या हातात आहे सर. नक्की sir तुमची.
Yes, thank you, thank you sir. आता बालिका गायकवाड मॅडम आलेले आहेत तळेगाववाले. रिझल्ट तुम्ही पाहिला असेल मागाशी, परत तुम्हाला त्यांचा रिझल्ट दाखवतो. रिझल्ट दाखव मॅडमचा. त्यांना काय काय प्रॉब्लेम आले ना त्यांची एक दिवस. वाव, ये देखो चश्मे वाले सर कैसे दाढ़ी.
जबरदस्त, शानदार. गजरमल सर, किती किलो फॅट लॉस केला?
सर बावीस किलो फॅट लॉस केला सर, बावीस किलो.
येस, बावीस किलो. विचार करू शकता. टोटल वेट किती होतं सर तुमचं?
माझं ब्याण्णव किलो होतं सर, आज सत्तर आहे.
येस, ब्याण्णव किलो वजन होतं तेव्हा काय काय त्रास होता सर?
ब्याण्णव किलो वजन झालं होतं त्यावेळेस मला सहज चालताना सुद्धा दम लागायचा सर. आवाज येतोय sir?
Okay, yes sir, yes sir, yes, बोला बोला.
चालताना सुद्धा दम लागायचा, चालणं कधीच नव्हतं. एक शंभर मीटर चालायचं म्हणजे सुद्धा दम लागायचा. मला पायाच्या लिगामेंटचा त्रास झाला होता सर. बीपीची गोळी चालू झाली होती, एकशे पंचावन्न एकशे साठ माझा बीपी होता. पित्ताचा तर खूप भयान त्रास असायचा सर. रात्री जेवण केल्यानंतर झोपायचं म्हणजे बारा एक वाजायची, का तर खाल्लेलं इथं नरडेला यायचं. जोपर्यंत खाली जात नव्हतं तोपर्यंत झोपतच नसायचो. खाली झोपलं की रिवर्स यायचं म्हणजे, आणि पोट तर साफ होत नव्हतंच. अशा खूप सारे डिसऑर्डर होते सर. आज मला वाटतं त्या सर्व गेलेल्या आहेत. कमाल आहे न्यूट्रिशनची, कमाल आहे गुरूंची.
Yes
खरंच सर, गुरुचा हात धरला ना, गुरुचा हात, गुरुचा हात कधीच सोडायचा नसतो. आयुष्यात एक तर गुरु पाहिजे. आणि माझ्या ग्रेट गुरूंच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने, तुमच्या सहकार्याने आज मी जीवन चांगलं जगतोय sir.
yes sir, yes. Babasaheb sir, त्यासाठी काय काय न्यूट्रिशन घेतलं ते सांगा, का नुसत्या उड्याच मारल्या?
नाही सर, नाही सर. न्यूट्रिशन म्हणजे पूर्ण formula one, formula two, night work, beta heart, सर्व प्रकारचे न्यूट्रिशन घेतलेलं आहे. माझा फॉर्म्युला वनचा शेक सकाळी फ्रेश, आणि त्यानंतर
एक मिनिट, एक मिनिट. आता फॉर्म्युलाचे डबे कुठे समोर घ्या. हा हा आता बघा, जे आम्ही नुसत्या गप्पाच नाही मारत, ते करून दाखवतो.
येतात सर एक
त्याच्यात काय जडीबुटी काय?
formula one, formula one sir.
हे सर क्लबला चालले होते, त्याच्यामुळे त्यांचा ऑलरेडी त्याच्यामध्ये फॉर्म्युला वन घेऊन चालले होते शेखर कप मध्ये. मी अचानक सरांना सांगितलं, वाव, तुम्ही चेक करू शकता ऑल न्यूट्रिशन. बघा, चेक करा. आणि हे असंच नाही, कालच त्यांनी मला सांगितलं, पहिलं मी एवढं न्यूट्रिशन खायचो, पाणी म्हणजे आफ्रेश प्यायचो. बरोबर, thank you. Wow, number one, number one rebuilds. अरे वा, बीटा हार्ट, बढिया, simply probiotic. Yes sir, yes sir, same आहे. तुम्ही तुम्हीच खाता का आमच्या निकिताला देता काही?
हा देतोय सर, देतोय सर.
नहीं किसी पे कोई वश नहीं, जिंदगी है ठोकरों पे मार दो।
तकलीफ होती जीवाला, पण रिझल्ट निघत.
मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, जाके आसमान में दहाड़ दो।
दिसायचं असं खावं लागतं, दिसायचं असं खावं लागतंय.
येस, बालिका मॅडम अनम्यूट करा.
Good morning sir.
Good morning sister, good morning. Yes, किती किलो फॅट लॉस केला तुम्ही?
अठरा के जी वेट लॉस झालाय सर.
अठरा केजी. टोटल किती वजन होतं?
माझं पंच्याहत्तर किलो वजन होता सर.
पंच्याहत्तर किलो. वाव. आणि वय काय काय तुमचं?
पंचवीस आहे सर.
पंचवीस वयात एवढं वजन झालं होतं. ओके, हे वजन वाढल्यामुळे काय त्रास होता तुम्हाला?
दम लागत होता, चलता उठता येत नसतं सर. असं उठला की असं गुडघे दुखत असते, पित्ताचा असर होता जास्त, डोकं दुखत असत.
ओके, आता हे सगळं बंद झालं?
सगळं सगळं बंद झालंय sir.
Wow, number one. त्यासाठी तुम्ही काय न्यूट्रिशन खाल्लं madam?
Formula one, formula two, night work, Vita heart, skin booster मिस्टरांसाठी, joint support, calcium, ऑपरेस, संपूर्ण ऑल न्यूट्रिशन खाले सर.
मुलांना काय दिलं?
काय ना दिले सर हो का.
वाव, चेक करू शकता. आता तुमच्या हातात काय काय दाखवा एकदा न्यूट्रिशन.
फॉर्म्युला वन आहे sir.
Okay,
Formula factor.
Male factor कोण
मिस्टर खातात सर.
मिस्टर खाते? अरे वा, बढिया बढिया, एकच नंबर. आणि ते बाकीचा बॉक्स कुठे अजून ऑर्डर?
आहे की सर.
आणि आवी सर, आवी सर
आणून दिले तर संपल तर आणून दिले हो का. आता सील खोलले सर.
अरे वा, ते आवी सरचं गिफ्ट मिळालं का?
हो हो आलं सर हो का. दोन.
अरे वा, नंबर. मला सांगा आता तुम्ही किती दिवसापासून न्यूट्रिशन घेताय रोज?
सर आता मला दहावा महिना चालू आहे.
येस, अंदाजे महिन्याला किती रुपये खर्च आला तुम्हाला?
महिन्याला नऊ दहा नऊ दहा येते सर.
येस, तुमचे सर कुठं कुठल्या ऑफिस मध्ये सर्व्हिसला आहेत?
ऑफिस नाही सर, सेंटरिंगचे काम करतात मिस्त्री.
मिस्त्री आहे होय. आणि तुम्हाला हे महाग नाही वाटत का मग?
दवाखान्याला घालायचं असं इथं खाल्लं तर बरं नाही का सर? आपलं शरीर निरोगी व्हायला की.
हा, ते सुशिक्षित लोकांना सांगा, त्यांना याकडे पैसे नसतेत ना.
आता काय करा सर, आता दवाखान्याला घालण्याच्या हे खायला व्यवस्थित असते आणि आपण मजबूत स्ट्रॉंग बनतो सर आणि चांगलं वाटतंय.
देखो, अरे उनकी सोच देखो, सबसे नंबर वन क्या है, उनकी सोच बड़ी है. और आपका प्रॉब्लम यही है, आपकी सोच खतरनाक है. जिनकी सोच बड़ी होती है ना, उनके पास कोई प्रॉब्लेम नहीं है. आणि एक मिस्त्री कामाला किती रुपये किती रोज पडतो सर तुम्हाला?
आठशे रुपये सर.
आठशे रुपये रोज आहे. आणि मिस्त्री काम म्हणजे अरुण सर खुर्ची आणि सीजन कॅबिन नाही त्यांना. दिवसभर सिमेंट, दिवसभर उभं राहायचंय, दिवसभर मेहनत आहे. आणि मेहनतीच्या पैशाने या महात्म्याने आज त्यांच्या मिसेसला ऑल न्यूट्रिशन खाऊ घातलं. ऑल त्या समोर एक उदाहरण आहे. सर तुमचं जरा घर दाखवा फिरून यांना.
कॅमेरा घ्या हातात. आमचा तर लय मोठा बंगला आहे, पाच कोटीचा, चार कोटीचा. अरे जिस बंगले में रहते हो ना, देखो सबसे पहले इनका घर, ऊपर फोटो दिखाओ सर, पहले फोटो दिखाओ. Yes, doctor Babasaheb Ambedkar sir, वाह अन्ना भाऊ, ये देखो, ये तो पहले भगवान होने लगे हैं. तो सोच चेंज की है, सोच नंबर वन. वाह, पूरा पूरा दिखाओ, न्यूट्रिशन चे बॉक्स दाखवा,
ते दाखवून दाखव, दाखव.
दाखव दाखव. अहो हे मोठ्या मोठ्या लोकांना, हे नुसतेच मोठे, एवढे मोठे.
बघू तिथं जा.
खाली फिरवा, खाली कॅमेरा, टीव्ही दिसतोय. हा, हे बॉक्स मोकळे हल्ले डबे फेकून दिले का? Yes yes yes, okay okay. तुम्ही पाहू शकता एकदम सामान्य एक मिस्त्री म्हणजे थोडक्यात आपल्या भाषेत गवंडी काम, सेंटरिंगचं काम करणारी व्यक्ती आज दहा महिन्यापासून ऍव्हरेज महिन्याला तुम्ही एक आठ हजार रुपये पकडा, आठ हजार रुपयाचं न्यूट्रिशन आज मिसेसला खाऊ घालताय, मुलांना खाऊ घालताय, स्वतः घेताय.
भरपूर खालाय सर आम्ही, भरपूर भरपूर खाला सर.
येस सिस्टर, माझा मला मी तुमच्याकडे आलेलो आहे, मी डोळ्यांनी पाहिलंय खरोखर तुम्हाला सॅल्यूट आहे, सॅल्यूट आहे, सॅल्यूट. विचार करा, तुमच्या समोर व्यक्तिमत्व आहे आणि हा रिझल्ट असाच नाही आला. हे कशासाठी दाखवलं? ते बिचारे माझे नातेवाईक पण नाही, पण काहीतरी रक्ताच्या पलीकडचं नातं असावं म्हणून या वेलनेस परिवारामध्ये ते आले. तुम्हाला मुद्दाम दाखवलं तर तुमच्या डोक्यातले विचार बाहेर काढा आणि योग्य न्यूट्रिशन घ्या. जर सेंटरिंग काम करणारी व्यक्ती जगातलं नंबर वन न्यूट्रिशन ज्या घरात राहतो, हा बंगला है ओरिजिनल ब्रांडेड, इस बंगले को सही खिलाते हैं और आपके दिमाग में वही है. और हमारे वेलनेस कोच भी यही जगह पे जाते हैं. अरे जिस जगह पे जाओ लोग न्यूट्रिशन लेते हैं, जो लोग मानने के लिए रेडी है, वरना आपकी एनर्जी वेस्ट मत करो, मत करो, कुछ फायदा नहीं है. जो लोग सुनते नहीं छोड़ दो. मैं जरा तीखा होगा शिंदे सर, तिखट आसन पण फायद्याचं आसन. गोड बोलून काय उपयोग नाही. मला खरं बोलायची सवय आहे. अभि सर खरं का खोटं? किती दिवसापासून ओळखीता तुम्ही मला? तेरा वर्ष. मी कधी खोटं बोललो? काय बोलायचं ते तोंडावर, एक पाच मिनिटं वाईट वाटन. हा, औषध कडू आहे पण गुण परफेक्ट आहे. शिंदे सर औषध कडू पण गुण.
Thank you.
Yes yes, बोला सर.
सगळ्यांना नमस्कार.
तुम्हाला येस सर, तुम्हाला अचानक पाहिलं खूप आनंद वाटला.
मी सुखदेव बोलतोय.
आम्ही ऑपरेटिंग करत होता, मी म्हणलं अरे बल्बे सर दिसते, कारण चालू चालू मध्ये तुम्हाला पुढे घेतल्यानंतर मला खूप खूप आनंद वाटला sir. Welcome sir, welcome.
Thanks.
तर तुमचा परिचय द्या, तुम्ही काय करत होता, काय झाला ते सांगा थोडस आपल्या कॉलवर.
नमस्कार सगळ्यांना. मी सुखदेव बलमे. मी राहुरी कृषी विद्यापीठातनं एम एस सी ॲग्री झालो. मूळ गाव माझं राहुरी. मी महाराष्ट्र शासनाच्या फायनान्स डिपार्टमेंटला डेप्युटी डायरेक्टर म्हणून रिटायर झालो. शेवटी मुंबई पोलीस कमिशनर ऑफिसमधनं उपसंचालक म्हणून रिटायर झालो मागच्या वर्षी. आणि आता बाकीचं समाजकार्य म्हणा किंवा इतर स्वतःची शेती, कुटुंब याकडे लक्ष देतोय.
Yes sir, yes sir. खरोखर सर तुमचं स्वागत, welcome. आणि सर आपल्या सोबत जवळजवळ दोन तीन वर्षापासून सोबत होते, परंतु तुम्ही पाहिलं की किती मोठ्या पोस्टला सर असताना सरांना जो कामाचा व्याप असायचा आणि त्या कामाच्या व्यापातून सुद्धा सर वेळ द्यायचे. आणि आज योगायोग म्हणजे मला वाटतं सरांशी मी आज परत दीड ते दोन वर्षांनी बोलतोय.
बरोबर.
विद्यापीठामध्ये सर होते त्यावेळेस विद्यापीठामध्ये सरांना भेटायला गेलो, नंतर सर, सरांचं जे प्रमोशन झालं मुंबई पोलीस मध्ये, खूप अभिमान वाटला सर. आणि पुन्हा एकदा तुमचं welcome या वेलनेस परिवारामध्ये, असंच रोज येत चला sir.
Thank you.
Yes sir, yes sir. आणि मी फोन करतो सर तुम्हाला. ओके okay, thank you sir, thank you, thank you.
बिलकुल.